400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
51, 61, बी मार्का. ही 451, 500 रुपये.
451, 500 रुपये.
एक,
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 520 रुपये.
डबल टी.
या 400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 75 रुपये.
65, 75, सुपर. 451, 500 रुपये.
451, 500 रुपये.
एक, दोन,
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
21, 22, Double T.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 52, 55 रुपये, 60 रुपये.
51, 60 रुपये. आर मार्का. ही 451 रुपये.
451, 500 रुपये.
एक, दोन,
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
21, 31, Double T. ही 451 रुपये.
451, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये,
61, 70, ए,
करा बालाजी 81.
81, 82, 85 रुपये, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, 500 रुपये, 500 रुपये.
90 91, 500 रुपये.
Double T.
T मार्का, सिंगल टी.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
51, आर मार्का. 400 रुपये.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये.
25, आर मार्का. एवढं हलका ना काटा कुठे पाय मला सांगून काय करणार. ही 400 रुपये.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये.
51, 60, 70 बी मार्का. ही 351, 400 रुपये.
351, 400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 68, 70 रुपये.
61, 68, 70. बी मार्का. साऊ. नाही ना?
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
45, बी मार्का रस्ता सोडून कधीच नाही ते.
मला 500 रुपये.
एक, दोन.
एक, दोन, 5, 10 रुपये, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
11, 12, 21, Double T. हे.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
DL कर रे.
451, 500 रुपये.
एक,
एक, दोन, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
21, Double T.
Company चालू आहे, 5-10 मिनिटं.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, रुपये,
70 सुपर.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये.
61, 70. सुपर. 500 रुपये.
500 रुपये, 20 रुपये, 25, 30, 30 रुपये.
5, 10, 15, 25, Double T. हे अंधार सोडा रे.
चमकले पाहिजे.
आता दादा आणि आमच्या कांदे बिघड.
गडूळ आहे. एवढी चमक आहे तरी गडूळ म्हणता.
400 रुपये.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
25, 30, 61, 62, चालेल तुम्हाला. 70 रुपये.
70 रुपये, 71, 72, 75 रुपये.
71, Double S. नाही नाही, कोणाला काही टाकून नाही चालणार. मला नाही चालणार 45, 55 वर.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये.
हॅलो, 15 मिनिटांनी फोन करा,
478 रुपये डबल एस सुपरला गेले.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये.
70, DL.
500 रुपये.
5, 10, 21, Double T.
5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये. 525 रुपये.
डबल टी का.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 70.
61, 70.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये,
70 सुपर.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
5, 10, आर मार्का.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 65, 70 रुपये, 75 रुपये.
75. बालाजी. मी घेतले तुमच्याकडे आणि मी देतो तुम्हाला. मग मला काय म्हणलं?
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 75 रुपये.
65, 75. बीएल कर बीएल. 451 रुपये.
451, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 90 रुपये.
65, 81, 90 टी मार्का.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
35, 45, आर मार्का.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
कमी आले. आर मार्का नाही चालेल ना? कमी आलो होतो.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये, 80 रुपये.
70, 80. सुपर.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये.
25, 45, 61, 68, 70 रुपये. एन मार्का. 451 रुपये.
451, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 500 रुपये.
90, 500 रुपये. टी मार्का. माल माल आहे ना?
आहे ना,
आपल्याकडे नाही चालत माणसं बघून. माल बोललं पाहिजे. माझ्या भावाचं होतं ना 75. 400 रुपये.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये.
61, 70, सुपर.
400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये.
61, 70, Double S.
400, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
61, एन मार्का.
405, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये.
61, 62, 70, सुपर.
410, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये.
61, 62, 70, सुपर.
405, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये, 80 रुपये.
70, 80 टी मार्का.
405, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये.
70, सुपर. कांदे पाया बाबाचे.
आहे ना, इतके वाजा त्यात तेवढं एक करा, एक करा, एक करा.
पैसे काय बाजार वाढले त्याच्यामुळे काय?
तुम्ही सांगितलं बाबांना गोळ 500 झालं भरा आणि मग.
400 रुपये.
405, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये, 80 रुपये.
61, 70, 80 टी मार्का.